हाय हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? I hope सगळेजण ठीक असाल. तर थंबनेलवरून तुम्ही बघितलंच असाल की गेले कम्प्लिटेड 3 वर्ष झालं माझा प्रवास हा यूट्यूबवर चालू आहे. आणि मध्यंतरी माझी ज्यावेळेस प्रेग्नन्सी राहिली त्यावेळेस थोडेफार मी एक 6 महिन्याचा गॅप घेतला होता आणि त्याच्यानंतर माझी डिलिव्हरी झाली, त्यामध्ये मला मुलगा झाला आणि त्याच्यानंतर पुन्हा एक प्रेग्नन्सी राहिली, त्याच्यामध्ये आत्ता मला मुलगी झाली आहे. आणि अशा माझ्या 2 डिलिव्हरी झाल्या, त्याच्यामुळे जास्त यूट्यूबकडे मला लक्ष नाही देता आलं. पण त्यातून पण मी आता वेळ काढते. माझी बारकी मुलगी खूपच लहान आहे, त्यातून पण मी वेळ काढते यूट्यूबला. आणि हा व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे आज गेले कम्प्लिटेड असं ते 4 वर्षाचा प्रवास हा यूट्यूबचा खूप अवघड आहे. कारण जेवढी जर्नी अवघड असते ना, म्हणजे यूट्यूबवरची खरंच. आणि मी गेले 2 वर्ष झालं शिरवळला होते, तिथे जॉब केला. त्यानंतर आम्ही गावाकडे आलो. त्यानंतर 6-7 महिने आमच्या घरी होतो. घरी काय आमचं पटलं नाही, त्याच्यामुळे आम्ही मग पुन्हा बाहेर पडलो. ज्यावेळेस बाहेर पडलो, रेंटनं राहत होतो, म्हणजे सगळ्या गोष्टींना फेस करावं लागलं आम्हाला. आमचं लव्ह मॅरेज आहे विथ आम्ही गेले कम्प्लिटेड 6 वर्ष झालं माझ्या लग्नाला. आणि माझं नवीन नवीन लग्न नाही आहे, 6 वर्ष झालं माझं लग्न होऊन. आणि सगळ्यांना मला सांगायचं, मी तुम्हाला ओळखत नाही, तुम्हीही मला ओळखत नाहीत, पण तरीही एक यूट्यूबचा प्रवास हा खरंच खूप अवघड असतो. नवीन यूट्यूबरसाठी म्हणसाल तर जोपर्यंत आपले 1000 सबस्क्रायबर पूर्ण होत नाहीत तोवर आपली जर्नी इनकम्प्लीट असते. ज्यावेळेस आपले 1000 सबस्क्रायबर पूर्ण होतात त्यावेळेसच सगळे आपल्याला ओळखायला लागतात हळूहळू. आणि ज्यावेळेस आपलं कंटेंट चांगलं असेल, आपण ज्यावेळेस प्रत्येक गोष्ट त्याकडे यूट्यूबकडे लक्ष देतो त्यावेळेस कंटेंट आपलं व्यवस्थित राहील आणि लोकं पण आपल्याला ओळखायला लागतात. ओळखण्याचं राहून दे, पण लोकांनी सपोर्ट पण केला पाहिजे. म्हणजे जे आपली माणसं आहेत, जे आपले डेली व्हिडिओ बघतात, डेली लाईक करतात, जे आपले आहेत त्यांनी रोज सबस्क्राईब करायला हवं. मराठी माणूस ज्यावेळेस आपला मुलाबाळांना, म्हणजे त्यात पण स्ट्रगलच आहे. कुठलीच गोष्ट आपल्याला अशी सहसा मिळत नाही. म्हणे की आपण जरी बाहेर जरी गेलो तरी आपल्याला कष्ट करावं लागतं, त्यावेळेस आपल्या घरात पैसा येतो. तसंच आहे याचं. आधी खूप मेहनत घ्यावी लागते, त्यानंतर मग अर्निंग वगैरे चालू होते.
मला ह्या गोष्टी माहीत आहेत, पण मला फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की माझी 2 मुलं आहेत हो, मला नाही होत त्याच्यातून, तरी पण मी करते. आणि खरंच एकच तळमळ आहे. आता पुन्हा यूट्यूबवर यायचा प्रवास म्हणजे यायचं कारण म्हणजे ही चिमुकली, या चिमुकलीच्या तोंडाकडे बघून मी आले हो. आणि माझा मुलगासुद्धा. ती माझी मुलं मोठी झाली ना की मी खरंच सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून ना मी यूट्यूबमध्ये लक्ष देईन. पण तोपर्यंत तरी तुम्ही मला सपोर्ट करा छानपैकी. आणि मला जास्त नाही बोलता येतो, माझी मुलं खूप लहान आहेत अजून आणि त्यातून पण मी व्हिडिओ करते, तर तुम्ही मला फक्त सपोर्ट करा. आणि गेले 3 वर्ष झालं मी यात आहे. मी सगळ्यांचे व्हिडिओ बघते, सगळे पुढे जातात, मग मीच का मागं? मला पण कधीतरी हा प्रश्न पडतो ना की सगळ्यांना सपोर्ट मिळतो आहे, मराठी यूट्यूबर्स सपोर्ट करतायत आणि मीच का मागं पडते? मग कधीतरी हारल्यासारखं वाटतं ना की आपण नाही कुठे तरी सक्सेस होऊ शकत. आपण हार मानली पाहिजे की आपण नाही सक्सेस होणार. पण नाही, ज्यावेळेस एखाद्याचा व्हिडिओ बघतो ना त्यावेळेस पुन्हा मोटिवेट येतं की बघा किती प्रयत्न करून मग त्यांना यश मिळतं. मला यूट्यूबवर सक्सेस मिळवायचा आहे. आणि मला नाही जास्त बोलता येणार, पण तुम्ही सगळ्यांनी मला सपोर्ट करा. मला एवढंच सांगायचं आहे तुम्हाला सगळ्यांना. मी मेहनत घेते, इथून पुढे पण मेहनत घेणार आहे आणि तुम्ही मला खरंच सपोर्ट करा, कारण की यूट्यूब माझ्यासाठी खरंच नाही सांगू शकत इतकं, म्हणजे मला बोलता पण येणार नाही की मी एवढं मेहनत घेते आहे. त्यामुळे तुम्ही मला सपोर्ट करा, बस मला एवढं सांगायचं आहे. माझे जर व्हिडिओ वगैरे आवडत असतील, माझ्या पोरांचे व्हिडिओ वगैरे आवडत असतील ना, तर चॅनेलला सबस्क्राईब करत जावा आणि ऐश्वर्या त्याला सपोर्ट करा. खरंच अश्रू म्हणजे आज थंबनेल बघितला असाल तुम्ही की त्या थंबनेलवरून म्हणजे एखादी आई नाही कधी मागं पडू शकत. मला माहिती आहे एखादी आई नाही कधी कधी मागं पडू शकत, कारण ती आपल्या मुलांसाठी झुंजत राहते. तुम्ही त्यातलेच आहात की तुम्ही तुमच्या मुलांसाठी तुम्ही खूप स्ट्रगल करता यूट्यूबवर. त्यातलीच मी पण एक आहे की मी यूट्यूबसाठी प्रयत्न करते आहे. आणि जेव्हा माझे 1000 सबस्क्रायबर पूर्ण होतील तेव्हा मला सगळेजण म्हणतात तू यूट्यूबवर काय करते, तुला सक्सेस नाही मिळणार आहे. आणि पण मी त्यांना काय म्हणते, मला सक्सेस मिळू दे नाही तर नाही मिळू दे, मी प्रयत्न करणार. मी जेव्हा प्रयत्न नाही प्रयत्न जर नाही केले ना तर पुढे यश पण येत नाही, बरोबर ना? तर चला तर मग जास्त वेळ नाही घेणार आहे. लहान बाळ झोपली आहे, चू चू झोपली आता अशा प्रकारे. मग फक्त एवढंच, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका कुणीच, आणि ऐश्वर्या ताईला सपोर्ट करा. मी तुमची खूप खूप आभारी आहे. चला.